आपण हे घरगुती पद्धतीने केळी पिकवून हे ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवले असे म्हणू शकतो, कारण इथं कुठलाही आपण रासायनिकचा वापर करत नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं युजे मराठी vlogger. बऱ्याच जणांची कमेंट होते की केळी पिकवण्याची पद्धत कशा प्रकारे आहे, आम्हाला तुम्ही परत व्हिडिओद्वारे सांगू शकता का? त्यामुळे मी एका नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आला आहे. तर आपण सर्वप्रथम शंभर ग्रॅम मीठ घेतलेलं आहे आणि दहा <clears throat> litre पाणी घेतलेलं आहे आणि चार पाच डझन आपल्याकडे केळी पण आहे.
आपण आता पहि- सर्वप्रथम काय करूया, सर्वप्रथम आपण ह्या पाण्यामध्ये शंभर ग्रॅम मीठ टाकूया आणि ह्या पाण्याला पूर्ण खारट होईपर्यंत हलवूया. एकदा की ते खारट झाले की मग हे केळे त्यात बुडवायची आणि त्या बारदानात ठेवायची बांधून. दादा कॅमेरा, आता याला खारटपणा आलेला आहे पाण्याला. आता आपण काय करणार आहोत, दादा केळी घे, ही केळी आपण ह्यामध्ये पूर्णतः अशी बुडवणार आहोत.
ही सर्व केळी आपण त्या खारट पाण्यात बुडून घेणार आहोत आणि बुडवल्यानंतर साईडला ठेवणार आहोत. एक एक करून ही केळी आपण वरून आणि खालून अशी दोन्ही साईडनी भिजतील अशी बुडून घेणार आहोत. त्याप्रमाणे सर्व केळी आपण एक एक करून त्यातून बुडून घेऊन साईडला ठेवून आहोत. पाहू शकता तुम्ही की सर्व केळी आपण त्यामध्ये बुडून घेतलेली आहे. बऱ्याच जणांनी मला सांगितलं की हा व्हिडिओ तुम्ही परत करा, आम्हाला बघायची घरगुती पद्धतीने कशी केळी पिकवतात. त्यामुळे हा एक नवीन व्हिडिओ मी केला आहे. असेच नवीन नवीन घरगुती उपयोग किंवा व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक करा.
आपण हे घरगुती पद्धतीने केळी पिकवून हे ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवले असे म्हणू शकतो, कारण इथं कुठलाही आपण रासायनिकचा वापर करत नाही. हे मीठ कुणाच्याही घरात मिळू शकेल आणि हे ऑर्गॅनिक पद्धतीने केळी पिकवले तर खायला पण चविष्ट लागतात आणि शरीरासाठी पण घातक नाही. सर्व केळी ही मिठाच्या पाण्यात आपण धुवून घेतलेली आहे आणि बुडवून घेतलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, हे जे बारदान आहे ह्या बारदानामध्ये ही सर्व केळी आपण भरणार आहोत आणि दोन ते तीन दिवसांनी बाहेर काढून आपण ही पिकलीत का नाही पाहणार आहोत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि असेच नवीन नवीन व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी अशीच नवीन नवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन येत राहील. त्यासाठी मला तुमच्या एका सबस्क्राईबची आणि एका लाईकची नक्कीच गरज आहे, कारण जेवढं तुम्ही सबस्क्राईब करता, लाईक करता, तेवढं मला तुमच्याकडून सपोर्ट मिळतो, मोटिवेशन मिळतं. आता पूर्ण पूर्णपणे हे बांधण भरलेलं आहे आणि याला असं बांधून आपण घराच्या एका कोपऱ्यामध्ये ठेवणार आहोत. तर हा माझा तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि असेच नवीन नवीन व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.